मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे यांनी सुरू केलेल्या उपोषणाची सरकार दखल घेत नसल्याने मराठा समाज आक्रमक झाला असून सकल मराठा समाज बांधवांच्या वतीनं गुरुवारी पैठण छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर सह्याद्री चौकामध्ये जोरदार घोषणाबाजी करत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. तब्बल 3 तास चाललेल्या या चक्काजाम आंदोलनामुळे रस्त्यावरील वाहतूक देखील ठप्प झाली होती. रस्त्यावर दोन्ही बाजूने वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. पाहुयात.
मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारने अध्यादेश काढला आहे, मात्र या अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर केले नाही. सरकारने तात्काळ नव्याने अध्यादेश काढावा, अन्यथा सरकारला यापुढे मराठ्यांचे आंदोलन झेपावणार नाही, असा इशारा तुषार पाटील, श्याम जगताप, अतिश गायकवाड, पवन शिसोदे यांनी दिलाय. या आंदोलनामध्ये अनिल राऊत, तुषार पाटील, पवन शिसोदे, आतिश गायकवाड, किशोर सदावर्ते, श्याम जगताप, कल्याण केले, प्रशांत जगदाळे, बाळासाहेब माने यांच्यासह अनेक जण सहभागी झाले होते. यावेळी रस्ता रोको आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केल्याने वातावरण तणावपूर्ण झाले होते. आक्रमक झालेल्या आंदोलकांशी चर्चा करत तहसीलदार सारंग चव्हाण, पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांनी आपल्या भावना शासनाला तात्काळ कळवण्याचे आश्वासन देत निवेदन स्वीकारले. यावेळी पोलीस निरीक्षक संजय देशमुख, उपनिरीक्षक संजय मदने, दशरथ बुरकुल, पोलीस कॉन्स्टेबल नरेंद्र अंधारे, मनोज वैद्य, सुधीर ओव्हळ यांच्यासह कडक पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. Gautam Mankar, MCN news, Paithan.